कस काय बाला वगैरे? ए बेटा, खोपसा. अहो, मन बाप आहे. पोरग्या पसंत आहे का?
जानी, ये कौन थी और क्या कह गई?
पोरग्या पसंत आहे म्हणे.
ऐसा बोली तो हम कहते हैं, आगे की गाड़ी से।
मन बाप होता तो.
बाप होता?
हा.
एक काम करा, आधी जेवण करून घ्या तुम्ही. आधी पोटोबा करा.
नंतर विठोबा.
विठोबा. बसा तुम्ही खाली बसा, गरम गरम स्वयंपाक. बेटा, आपल्या घरी आले, यांना गरम गरम पिठलं बनव, पिठलं.
मी पिठलं का नाही, मन पोट पारी जास.
पिठलं चालत नाही?
नाही.
मग काय पाहिजे भाऊ?
बेसन.
अरे गाढवा, पिठलं आणि बेसन एकच झालं ना.
बेसन आणि पिठला मा फरक आहे.
कसं काय?
बेसन म्हणजे पातळ रास आणि पिठलं म्हणजे पावडीवर तोडणं पडस.
अरे गाढवा, बस खाली बस. बस, जेवण कर बेटा. यांना एक काम कर, लवकर वाढून दे.